नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण आषाढी एकादशी निमित्त खास उपवासाचा ढोकळा तयार करणार आहोत आणि सोबतच एक मस्त अशी झणझणीत आणि चटपटीत उपवासाची चटणी देखील मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. उपवासाच्या दिवशी कधी कमी तेलकट आणि हलकं फुलकं असं काही बनवून खावंसं वाटलं तर हा उपवासाचा सॉफ्ट आणि जाळीदार ढोकळा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी मोजक्या साहित्यात आणि अगदी परफेक्ट तयार होतो हा ढोकळा. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर मी इथे या मिक्सरच्या भांड्यात ही मेजरिंग कपाच्या मापाने एक कप भगर म्हणजेच वरी तांदूळ घालून घेणार आहे. ही भगर तुम्हाला मिक्सरमध्ये जेवढी बारीक दळता येईल तेवढी बारीक दळून घ्यायची आहे. तर हे पहा, मी हिला साधारण असं एवढं बारीक दळून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी ह्या एक मीडियम साईजच्या कच्च्या बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहे. सोबतच चवीप्रमाणे चार हिरव्या मिरच्या, अर्धा कप दही, चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळून घालायचा आहे. यानंतर ह्याच्यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घ्यायचे आहे. तर हे पहा, ह्याला आपण असं अगदी बारीक पेस्टप्रमाणे दळून घेतलंय. बस तर आता हे मिक्सरला दळलेलं सगळं मिश्रण मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. सगळं मिश्रण बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. या ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये असं थोडंसं तेल घातलं की ढोकळा मस्त असा जाळीदार होतो, कारण या तेलामुळे भगरीचा प्रत्येक कण वाफवल्यानंतर एकमेकांना चिकटल्या नाही जात. त्याच्याने ढोकळा वाफून मस्त असा रवाळ आणि जाळीदार होतो. या मिश्रणामध्ये तेल घातल्यानंतर ह्याला असं हाताने दोन ते तीन मिनिट चांगलं फेटून घ्यायचंय. ह्याच्याने हे मिश्रण छान फ्लफी होतं आणि त्याच्याने ढोकळा देखील मस्त असा सॉफ्ट आणि स्पॉन्जी व्हायला मदत होते. मिश्रण चांगलं फेटून घेतल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला कमीत कमी अर्धा तास भिजत ठेवायचंय. त्याच्याने ह्याच्यातली भगर छानपैकी भिजून फुगून येईल. तर ह्या ठिकाणी आपलं हे मिश्रण अर्धा तास भिजून झालंय. आता ह्याच्यामध्ये अगदी पाव चमचा इनो घालायचा आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी ह्याच्यामध्ये अगदी चमचाभर पाणी घालायचं आहे आणि ह्याला चमच्याने असं अगदी फटाफट ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचंय. या मिश्रणामध्ये थोडासा इनो घातल्याने ढोकळ्याला फुगून छान जाळी पडते. बस तर आता हे सगळं मिश्रण आपण ह्या ताटात ओतून घेणार आहोत. ज्या भांड्यामध्ये तुम्ही ढोकळ्याचं मिश्रण वाफून घेणार आहात त्या भांड्याला अगोदरच तेल लावून ठेवायचंय, कारण ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये सोडा मिक्स केल्यानंतर हे मिश्रण अगदी पटकन वाफवायला ठेवायचं असतं. तुम्ही जर हे मिश्रण सोडा घातल्यानंतर तीन ते चार मिनिटांनंतर वाफवलं तर सोड्याची पावर पूर्णपणे निघून जाईल आणि त्याच्याने तुमच्या ढोकळ्याला जाळी पडणार नाही. तेव्हा मी ह्या ताटाला अगोदरच तेल लावून ठेवलं होतं.
इथे एकीकडे गॅसवर मी या कढाईमध्ये तळाला थोडंसं पाणी घालून त्यात एक स्टँड ठेवून घेतलाय. मिश्रण घातलेलं ताट मी ह्या स्टँडवर ठेवून घेणार आहे आणि ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून ह्याला मी हाय फ्लेमवर सहा ते सात मिनिट वाफवून घेणार आहे. आपलं ढोकळ्याचं मिश्रण वाफून होईपर्यंत आपण ढोकळ्यांसोबत खाण्यासाठी एक मस्त अशी झणझणीत आणि चटपटीत अशी उपवासाची चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी या मिक्सरच्या भांड्यात सर्वात अगोदर हे अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घालून घेणार आहे. यासोबतच त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे ह्याच्यामध्ये घालायचे आहे. यानंतर चवीप्रमाणे पाच हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर आणि थोडीशी कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळून घालायचा आहे. हे सर्व जिन्नस मी ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालून अगदी बारीक दळून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी आपली ही ढोकळ्यांसोबत खाण्यासाठी उपवासाची मस्त अशी चटपटीत चवीची चटणी देखील तयार झाली आहे. फारच टेस्टी लागते ही चटणी ढोकळ्यांसोबत खाण्यासाठी. तुम्ही हिला उपवासाची इडली तसेच उपवासाच्या इतर पदार्थांसोबत देखील खाऊ शकता. फारच म्हणजे फारच चविष्ट आणि चटपटीत लागते ही चटणी चवीला. इथे ह्या ठिकाणी आपलं हे मिश्रण वाफवायला ठेवून सात मिनिट होऊन गेले. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे मिश्रण बघा कसं मस्त फुगून आलंय. बस तर आता गॅस बंद करून मी हे ताट कढाईमधून काढून बाजूला थंड करायला ठेवणार आहे. ह्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ह्याच्या कडा अगोदर अशा सुरीने सुट्या करून घ्यायच्या आहे. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्याच्या कडा ताटापासून अगदी सहज सुट्या होत आहेत. आणि तुम्ही इथे बघितलंच असेल आपला हा ढोकळा देखील अगदी सॉफ्ट तयार झालाय. बस तर आता ह्याच्या मी सुरीने चौकोनी स्लाइस कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्या स्लाइस तुम्हाला जशा लहान मोठ्या हव्या असतील किंवा मग तुम्हाला ह्या स्लाइसचा आकार जसा आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही ह्या स्लाइस कट करू शकता. ह्या ढोकळ्याच्या स्लाइस कट करून घेतल्यानंतर ह्याच्यावर मी हा तडका घालून घेणार आहे. हा तडका बनवण्यासाठी मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं होतं आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून त्यांना तेलामध्ये चांगलं परतून घेतलं होतं. तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही जिरं स्किप देखील करू शकता आणि तेलाऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी साजूक तूप देखील वापरू शकता. मी हा उपवासाचा ढोकळा आहे तेव्हा मी ह्या तडक्यासाठी शेंगदाणा तेलाचा वापर केलाय. हिरवी मिरची आणि जिऱ्याचा तडका घालून घेतल्यानंतर ह्याच्यावर मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घेणार आहे. तुम्हाला कोथिंबीर देखील उपवासाला चालत नसेल तर काहीच हरकत नाहीये, तुम्ही कोथिंबीर देखील स्किप करू शकता.
तर ह्या ठिकाणी आपला हा अतिशय सॉफ्ट, स्पॉन्जी, जाळीदार आणि मस्त असा उपवासाचा ढोकळा ह्या ठिकाणी तयार झालाय. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपला हा उपवासाचा ढोकळा बघा कसा आतून एकदम जाळीदार तयार झालाय. अगदी मोजक्या साहित्यात तुम्ही हा उपवासाचा ढोकळा उपवासाच्या दिवशी गरम गरम खाण्यासाठी अगदी झटपट तयार करू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या सामग्रीचं अचूक प्रमाण आणि सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही हा उपवासाचा ढोकळा बनवाल तर तुमचा ढोकळा देखील अगदी असाच परफेक्ट, सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार तयार होईल. तयार केलेल्या चटपटीत चटणीसोबत तर हा ढोकळा खाण्यासाठी चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी लागतो. तेव्हा तुम्ही देखील एकदा माझी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.